नमस्कार, डेली जॉब अपडेट 24 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. eKYC केल्यानंतरही या लाडक्या बहिणींचे हप्ते बंद होऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महत्त्वाचे नियम त्यांनी दिलेले आहेत. अपात्र होण्याचे काय कारणे असू शकतात, या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे लिहून दिलेले आहेत. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, अशा महिलांचे हप्ते हे बंद होऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, जर तुम्ही टॅक्स भरत असाल तरी तुमचा हप्ता हा बंद होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाचा महत्त्वाचा नियम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये जर परमनंट नोकरीला असेल तुमच्या घरचे, तर तुमचे हप्ते बंद होऊ शकतात. परंतु जर कुठं कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत असेल बाह्य यंत्रणेमार्फत, तर तुमचा हप्ता हा चालू राहणार आहे. त्याचबरोबर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, तुम्ही जर इतर लाभ घेत असाल, इतर योजनाचा लाभ जर तुम्ही घेत असाल, तर तुमचा लाडकी बहीणचा हप्ता eKYC केल्यानंतरही बंद होणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, अशा कुटुंबाचेही लाडक्या बहिणीचे हप्ते हे बंद होणार आहेत. सहाव्या क्रमांकाचा महत्त्वाचा नियम म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशा महिलांचे हप्ते बंद होणार आहेत eKYC केल्यानंतरही. आणि सातवा म्हणजे महत्त्वाचा नियम, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिलांचेही हप्ते बंद होणार आहेत, ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहेत. फक्त यामध्ये ट्रॅक्टर वगळून, जर ट्रॅक्टर असेल तर काही अडचण नाही, तुमचा हप्ता हा चालू राहणार आहे. तर अशा प्रकारची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल लाडकी बहीण संदर्भात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण लाडकी बहीण संदर्भात प्रत्येक अपडेट देत असतो.